जिल्ह्यातील 6 नगरपालिका, 2 नगरपंचायतीच्या वेळी उडालेला राजकीय गदारोळ अद्याप कायम असतानाच महापालिका निवडणुकीसाठी राजकीय पातळीवर हालचाली गतिमान झालेत. या निवडणुकीत भाजप प्रणित महायुती एकसंघपणे निवडणूक लढविणार असल्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जाहीर केले असले तरी महायुतीची मोट बांधणे हेच या निवडणुकीतील खरे आव्हान असणार आहे. कारण महायुतीतील सर्वच घटक पक्षांच्या अपेक्षा वाढलेत. त्याचबरोबर भाजपमध्ये नव्याने आलेले निष्ठावंत आणि आमदार समर्थक विरोधक असे पोटभेदही आहेत. हे पोटभेदाचे रूपांतर मतभेदातून मनभेदात होणार नाही याची दक्षता भाजपच्या नेत्यांना घ्यावी लागणार आहे. महापालिका निवडणुकीचे वेध सर्वच राजकीय पक्षांना जसे लागलेत तसेच नगरसेवक पदाचे गेली 7 वर्षापासून स्वप्न पाहणाऱ्या कार्यकर्त्यांनाही लागलेत. यासाठीची मोर्चेबांधणी प्रभागनिहाय सुरू आहे. सांगली महापालिकेच्या 78 जागांसाठी ही निवडणूक होत असून यापैकी 50% महिला आहेत. महापालिकेत 20 प्रभाग असून 2 प्रभागात 3 तर अन्य प्रभागात 4 सदस्य आहेत. यामुळे 3 व 4चा समूह करूनच ही निवडणूक लढवली जाणार आहे. भाजपने इच्छुकाकडून अर्ज मागणी केली असून आज अखेर पक्षाकडे 450हून अधिक इच्छुकांनी उमेदवारीसाठी पक्षाकडे मागणी केली. उमेदवारी मागणी करणाऱ्या सर्वांचीच नावे प्रदेश समितीकडे पाठवण्यात येणार असून यापैकी प्रभागातील मतदारांचा कल कसा आहे याची चाचपणी पूर्ण झाल्यानंतर प्रदेश समितीकडून प्रत्येक जागेसाठी 3 ते 4 नावे विचारार्थ जिल्हा संचलन समितीकडे पाठवण्यात येणार आहेत. जिल्हा समितीमध्ये सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, मिरजेचे आमदार सुरेश खाडे, प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे आणि भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग या 5 जणांचा समावेश आहे. ही समिती अंतिम काही नावे निश्चित करून प्रदेश समितीकडे शिफारस करणार आहे. यानंतर प्रदेश पातळीवरून उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. दरम्यान नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत इच्छुकांची संख्या जास्त असल्याने पक्षाकडून स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या आघाड्या केल्या असल्या तरी महापालिका निवडणुका महायुतीच्या माध्यमातूनच लढविल्या जातील असे मंत्री पाटील यांनी सांगितले. या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, रिपाई आठवले गट, जनसुराज्य शक्ती या घटक पक्षांचा समावेश आहे. महायुतीचे जागा वाटप कसे होते यावरच महायुतीचे कडबोळे कसे तयार होणार हे स्पष्ट होणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाची जागा मागणी जास्त आहे, कारण 6 माजी नगरसेवक या पक्षात आहेत. तर नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीत सांगलीसह कोल्हापूर जिल्ह्यात जनसुराज्य शक्ती पक्षाने भाजपला चांगली मदत केली असल्याने त्यांचाही विचार भाजपला करावा लागणार आहे. याशिवाय भाजपमध्येही प्रस्थापित, नव्याने आलेले आणि गेल्या 7 वर्षांपासून संधीची प्रतीक्षा करत असलेल्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आहे. यातच काही प्रस्थापितांना एकाहून अधिक जागा हवेत, हे त्रांगडे भाजप कसे सोडविणार हा प्रश्नच आहे.
प्रत्येकाचे समाधान करून महायुतीच्या झेंड्याखाली सारीच एकत्र आणणे हे एक आव्हान ठरणार आहे. ते आव्हान पालकमंत्री या नात्याने चंद्रकांत पाटील हे कसे पेलतात यावरच पुढची राजकीय गणिते अवलंबून आहेत. दोन आमदारांसह पालकमंत्री आणि स्थानिक नेते मंडळींचा उमेदवारी जाहीर करेपर्यंत कस लागणार आहे. यानंतरच विरोधकांचे सत्ता हस्तगत करण्याचे स्वप्न भंग करण्याचा डाव रंगणार आहे.